जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. वाईट वेळ चालू असेल तर ही कहाणी नक्की ऐका. एक वेळची गोष्ट आहे. एका गावात एक शेतकरी त्याच्या मुलाबरोबर राहत होता. तो आयुष्यातील कठीणातील कठीण परिस्थितीत सुद्धा शांत आणि संयमित राहत असे आणि नेहमी असं म्हणत असे की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, फक्त देवावर विश्वास ठेवा. त्याच्याजवळ एक घोडासुद्धा होता. त्या घोड्यावर त्याचे खूप प्रेम होते. तो घोड्याला त्याच्या कुटुंबातील सदस्य मानत असे. एक दिवस तो घोडा कुठेतरी निघून गेला. शेतकऱ्याने पूर्ण गावामध्ये शोधले, पण त्याला घोडा मिळाला नाही. सगळे गाववाले एकत्र येऊन शेतकऱ्याजवळ गेले, त्याची हळहळ व्यक्त केली आणि ते सगळे शेतकऱ्याला म्हणाले, घोडा हरवला हे खूप वाईट झाले, तुम्ही खूप कमनशिबी आहे. त्यावर तो शेतकरी गाववाल्यांना म्हणाला, भलेही माझा घोडा हरवला आहे, पण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. माझा देवावर पूर्ण विश्वास आहे. गाववाल्यांना शेतकऱ्याचं बोलणं समजलं नाही आणि सगळे त्यांच्या घरी निघून गेले. काही महिने गेल्यानंतर तो घोडा परत आला आणि तो घोडा त्याच्याबरोबर त्याच्यासारखे खूप घोडे घेऊन आला. सगळे गाववाले लोक परत एकत्र आले आणि शेतकऱ्याला म्हणाले, घोड्याचं हरवणं चांगलं होतं, आता तुमच्याजवळ खूप घोडे आहेत, तुम्ही किती नशीबवान आहे. त्यावर शेतकरी म्हणाला, भलेही माझ्याजवळ खूप घोडे आहेत, पण मला त्याचा आनंद नाही. पण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. गाववाल्यांना शेतकऱ्याचं बोलणं समजलं नाही आणि ते सगळे आपल्या घरी निघून गेले. शेतकऱ्याच्या मुलाने घोडसवारी करायला शिकले, पण तो घोड्यांवरून खाली पडला आणि त्याच्या पायाचं हाड तुटलं. सगळे गावातील लोक परत एकत्र झाले आणि शेतकऱ्याला म्हणाले, कदाचित खूप घोडे मिळणं चांगलं नव्हतं, त्यामुळे तुमच्या एकुलत्या एका मुलाचा पाय तुटला. तुम्ही खूप कमनशिबी आहे. जे झालं ते खूप वाईट झालं. त्यावर शेतकरी म्हणाला, भलेही माझ्या मुलाचा पाय तुटला, पण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. माझा देवावर पूर्ण विश्वास आहे. गाववाल्यांना शेतकऱ्याचं म्हणणं समजलं नाही आणि सगळे आपल्या आपल्या घरी निघून गेले. काही काळानंतर राज्यावर हल्ला झाला. राजाची सेना कमी पडू लागली. त्यामुळे राज्यातील सगळ्या तरुण मुलांना सेनेमध्ये भरती व्हावे लागले. पण तो शेतकऱ्याचा मुलगा वाचला, कारण तो जखमी होता. सगळे गावातील लोक परत एकत्र आले आणि शेतकऱ्याला म्हणाले, तुमच्या मुलाचा पाय तुटला, त्यामुळे तो युद्धामध्ये जाण्यापासून वाचला. तुम्ही खूप नशीबवान आहे. पण आम्ही सगळे खूप दुःखी आहे, कारण आमच्या मुलांना युद्धात जावं लागलं. आता आम्हाला नाही माहीत ते परत येतील की नाही. आम्ही तुम्हाला आयुष्यातील कठीणातील कठीण परिस्थितीत शांत आणि पॉझिटिव्ह राहताना पाहिले आहे. तुम्ही असं कसं राहता? हे ऐकून शेतकरी म्हणाला, नेहमी आनंदी, शांत आणि पॉझिटिव्ह राहण्यासाठी दोन गोष्टींचं ज्ञान असणं आवश्यक आहे.
एक, लोकांच्या बोलण्यावर जास्त लक्ष देऊ नका, कारण लोकांच्या बोलण्यावर लक्ष देण्याचा अर्थ आपल्या आनंदाचा रिमोट कंट्रोल दुसऱ्यांच्या हाती देण्यासारखे आहे. जर लोक तुमचं कौतुक करतील तर तुम्ही आनंदी होताल आणि वाईट बोलले तर तुम्हाला राग येईल. जर तुम्ही लोकांच्या बोलण्यावर लक्ष देताल तर तुमचं डोकं अशांत होईल आणि तुम्ही तुमच्या आयुष्यातील गरजेच्या कामांवर लक्ष देऊ शकणार नाही. दोन, कधीही कोणत्या घटनेला चांगली आहे किंवा वाईट आहे असे म्हणू नये, कारण ज्या प्रकारे पुस्तकातील फक्त एक वाक्य वाचून हे नाही सांगितलं जाऊ शकत की पूर्ण पुस्तक चांगलं आहे की वाईट, त्याप्रमाणेच आयुष्यातील कोणतीही एक घटना पाहून हे नाही सांगितलं जाऊ शकत की संपूर्ण आयुष्यासाठी ती घटना चांगली होती की वाईट, कारण आज चांगली वाटणारी घटना उद्या वाईट सिद्ध होऊ शकते आणि आज वाईट वाटणारी घटना उद्या चांगली सिद्ध होऊ शकते. जसे आपण या कहाणीमध्ये पाहिले आहे, घटना तुमच्या हातामध्ये नाही, तुमच्या हातामध्ये फक्त तुमचे कर्म आहे. तुमचे कर्म आणि तुमचे विचार चांगले ठेवा आणि घटनांना नियतीवर सोडा, कारण जे होते ते चांगल्यासाठी होते. फक्त देवावर विश्वास ठेवा. तुमच्या आसपास खूप दुःखी लोक आहेत, त्यांना अशा प्रेरणादायी व्हिडिओची गरज आहे. कृपया त्यांना हे व्हिडिओ शेअर करा. तुमचं एक शेअर कोणाचेही आयुष्य वाचवू शकते, कोणाचं तरी आयुष्य बदलू शकते. तुम्हाला पॉझिटिव्ह ठेवण्याचा माझा हा एक प्रयत्न नक्की लाईक करा. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनामध्ये आणि आयुष्यामध्ये एक टक्का जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.